नमस्कार, मी प्रिया. प्रियाच्या सोपी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण अतिशय पौष्टिक असे आणि सगळ्यांनाच आवडेल, लहानांपासून ते मोठ्यापर्यंत सगळ्यांनाच हा नाश्ता आवडेल असे थालीपीठ बनवलेले आहेत. तर आज आपण पालक वापरून थालीपीठ बनवलेले आहेत, कारण बऱ्याचदा मुले आपण जर भाजी बनवली पालकाची तर ती भाजी अलग करतात, खात नाहीत. अशा प्रकारचे तुम्ही जर त्यांना थालीपीठ बनवून दिले तर अगदी आवडीने लहान मुले किंवा मोठी माणसंसुद्धा खातात, कारण पालक जी आहे ती शरीराला खूपच चांगली असते. पालकामध्ये भरपूर प्रमाणामध्ये व्हिटॅमिन ए असतं, फायबरची मात्रा अधिक असते. नंतर हे जे पालक आहे महिलांनी तर आठवड्यातून 2 ते 3 वेळेस अवश्य खावी, कारण यामध्ये हिमोग्लोबिन जास्त प्रमाणात असतं आणि जे आपल्याला थकवा येतो तो सुद्धा यामुळे कमी होतो. तर ही जी पालकाची रेसिपी आहे तर तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. या अगोदरसुद्धा आपण पालकाचे पराठे केले होते, तर आज आपण पालक वापरून थालीपीठ बनवलेले आहेत. रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर इथे मी 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. तर हे जे पीठ आहे ते आपण घरगुती डाळीचं पीठ वापरलेलं आहे. जर तुमच्याकडे असं घरगुती डाळीचं पीठ नसेल तर तुम्ही विकतचं सुद्धा पीठ वापरू शकता. घरातील कोणत्याही वाटीच्या मापाने 1 वाटी आपल्याला डाळीचं पीठ वापरायचं आहे. इथे मी एक मोठं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये हे 1 वाटी पीठ टाकून घेतलेलं आहे आणि हे जे आहे ते बाजरीचं पीठ आहे. ज्या वाटीने आपण 1 वाटी बेसन पीठ घेतलं होतं त्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी बाजरीचं पीठ घ्यायचं आहे. तर सध्या थंडीचे दिवस सुरू आहेत आणि थंडीमध्ये बाजरीसुद्धा खायला खूपच चांगली असते, कारण बाजरीसुद्धा उष्ण असते. तर बाजरी खाल्लेले पण खूपच फायदे आहेत. तर 1 वाटी बेसन पीठ घेतलं आहे, त्यासाठी आपण अर्धी वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. तर दोन्ही पीठ आपण एकत्रित मिक्स केलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि याचं एक सैलसर बॅटर करून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता तुम्ही, आपण याचं एक आता सध्या तरी आपण घट्टच बॅटर केलेलं आहे, कारण यामध्ये आता आपण काही मसाले ॲड करणार आहेत आणि पालकसुद्धा टाकणार आहेत. तर सुरुवातीला आपण एकदाच हे बॅटर आपल्याला पातळ करायचं नाही, यामध्ये आपण काही मसाले ॲड करणार आहेत. तर त्यामध्ये आपण 1 चमचा धने पावडर टाकली आहे, 1 चमचा जिरेपूड टाकली आहे. जिरेपूडऐवजी तुम्ही इथे अख्खे जिरेसुद्धा टाकू शकता. 1 चमचा आपण इथे मीठ टाकलेलं आहे. तर मीठ जे आहे ते तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा हळदी पावडर टाकली आहे, यामुळे थालीपीठाला रंग खूप छान येतो. आणि आपण इथे एक ठेचा बनवून घेतलेला आहे. तर 2 ते 3 हिरव्या मिरच्या, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि भरपूर सारी कोथिंबीर आपण मिक्सरला वाटण करून घेतलेलं आहे. आता हे जे सर्व सुके मसाले आहेत ते आपण पिठामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहेत.
आता हे सर्व सुके जिन्नस जे आहेत, जे मसाले आहेत ते आपण पिठामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतलेले आहेत. आता हे जे पीठ आहे ते आपण असंच एक 10 मिनिटासाठी बाजूला ठेवणार आहेत. तर तुम्ही जर अजून माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. आता हे पीठ आपण बाजूला ठेवलेलं आहे. आता इथे आपण पालक घेतलेली आहे. तर मी बाजारातून ताजा आणि फ्रेश पालक आणलेला होता, तर त्यामधील मी अर्धी जुडी घेतली आहे. तर पालक जो आहे त्याची पानं जी आहेत ते आपण कट करून स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. तर त्याचं जे जाडसर देठ आहे ते आपण काढून टाकणार आहेत. तर बघा, इथे आपण फक्त पालकाची पानं वापरणार आहेत. इथे मी साधारण अर्धी जुडी पालकाची घेतलेली आहे. तर महिलांनी तर अवश्य पालकचा ज्यूस जरी पिला तरी ते शरीरासाठी खूपच चांगलं असतं, कारण त्यामुळे स्किनवर सुद्धा चांगले परिणाम होतात, स्किनला ग्लोईंगपणा येतो. आता बघा, ही जी पालक आहे ती आपण एकदम बारीक चिरून घेणार आहेत. तर साधारण इथे आपण एक वाटी भरून पालक घेतलेला आहे. तर बघू शकता तुम्ही, पालक जो आहे तुम्ही एकदम बारीक चिरून घेतलेला आहे. आता आपण जे बेसन पिठाचं बॅटर करून ठेवलं होतं त्यामध्ये आपल्याला हा पालक टाकून घ्यायचा आहे. तुम्ही किती थालीपीठ बनवणार आहे त्यानुसार तुम्ही पालक वापरू शकता. इथे मी एक 4 जणांसाठी हा नाश्ता पुरेसा होतो तेवढंच थालीपीठ बनवणार आहे. तर संपूर्ण जो पालक होता तो मी यामध्ये टाकलेला आहे आणि आता वरून अजून आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हिरवी मिरची लसूण वाटून घेतलं होतं त्यामध्येच थोडंसं पाणी टाकून मिक्सर धुवून घेतलेलं आहे. आता बघा, परत हे जे बॅटर आहे ते आपण चांगलं मिक्स करून घेणार आहेत, कारण सुरुवातीला आपण हे खूपच घट्ट ठेवलं होतं. नंतर यामध्ये पाणी टाकून हे बॅटर आपण थोडंसं पातळ करून घेतलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही आपल्या बॅटरची जी कन्सिस्टन्सी आहे. या अगोदरसुद्धा आपण पालकाचे पराठे बनवले होते. आता बघा, यामध्ये आपण 2 मध्यम आकाराचे कांदे जे आहेत ते एकदम बारीक चिरून घेतलेले आहेत. ते कांदे यामध्ये आपण टाकून घेतलेले आहे आणि परत आपण हे बॅटर आता चांगलं मिक्स करून घेणार आहेत. तर बघा, पालकाचे धपाटे सुद्धा खूपच छान होतात. थालीपीठ जे आहे ते आपण थोडंसं बॅटर पातळ करून तव्यावर स्प्रेड करतो आणि धपाटे जे आहे ते आपण एखाद्या सुती कपड्यावरती थापून करतो, ते धपाटे असतात. आणि हे जे आहे ते आपण पालकाचे थालीपीठ बनवलेले आहेत. आता बघा, आपलं बॅटर एकदम बरोबर झालेलं आहे. आता लगेच आपण याचे थालीपीठ बनवून घेणार आहेत. तर जेव्हा पण आपण तव्यावर हे बॅटर टाकू तर आपल्याला थोडंसं हे ढवळून घ्यायचं आहे.
आता मी गॅसवरती तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. तर तवा जो आहे तो आपल्याला चांगला तापवून घ्यायचा आहे. याऐवजी तुम्ही तव्याऐवजी तुम्ही इथे पॅनसुद्धा वापरू शकता किंवा बिडाचा तवासुद्धा वापरू शकता. आता तवा जो आहे तो मी चांगला गरम करून घेतलेला आहे आणि सुरुवातीला आपल्याला यावर चांगलं तेल पसरवून घ्यायचं आहे, कारण थालीपीठ पसरवताना ते खाली चिटकू नये म्हणून चांगलं थोडंसं आपल्याला तेल पसरवून घ्यायचं आहे. आणि आता मी गॅसची फ्लेम कमी केलेली आहे. तर बघा, संपूर्ण तव्याला आपण तेल जे आहे ते चांगलं पसरवून घेतलेलं आहे आणि यावर लगेच आपण आता हे बॅटर पसरवून घेणार आहेत. तर बॅटर पसरवताना आपल्याला गॅसची फ्लेम थोडीशी कमी ठेवायची आहे. तर इथे मी साधारण 2 पळी बॅटर टाकलेलं आहे तव्यावर आणि आता जे हे बॅटर आहे थोडंसं आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. तर तुम्हाला जे थालीपीठ आहे ते जाड बनवायचं आहे की पातळ बनवायचं आहे त्यानुसार तुम्ही हे पसरवू शकता. तर बघा, इथे मी जे बॅटर आहे ते पसरवून घेतलेलं आहे. तर अगदी गोल आणि गरगरीत आपण हे थालीपीठ करून घेतलेलं आहे. आता परत आपण याच्या बाजूने थोडंसं तेल पसरवून घेणार आहेत आणि हे जे थालीपीठ आहे यावर आता आपण झाकण ठेवून एक 5 ते 7 मिनिट एका बाजूने चांगलं भाजून घेणार आहेत. तर भाजत असताना आपल्याला गॅसची फ्लेम अगदी कमीच ठेवायची आहे. अगदी मंद आचेवर हे थालीपीठ एका बाजूने भाजून घ्यायचं आहे. जर तुम्ही गॅसची फ्लेम हाय केली तर ते एका बाजूने करपल्यासारखं होतं, म्हणून अगदी मंद आचेवर हे थालीपीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता बघू शकता तुम्ही, आपण इथे झाकण काढून घेतलेलं आहे आणि थालीपीठ जे आहे ते आपलं छान असं भाजलेलं आहे. तर परत आपण थोडंसं तेल पसरवून घेणार आहेत आणि थालीपीठ जे आहे ते आपण दुसऱ्या बाजूने पलटवून घेणार आहेत. तर अगदी सहज आपलं हे थालीपीठ अगदी सहज पलटलं जात आहे. बघू शकता तुम्ही, एका बाजूने आपलं थालीपीठ छान असं भाजून झालेलं आहे. आता परत आपण दुसऱ्या बाजूने तेल लावून घेतलेलं आहे आणि दोन्ही बाजूने अगदी छान असं आपल्याला खरपूस हे थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. आता थोडीशी गॅसची फ्लेम आपल्याला हाय ठेवायची आहे आणि दोन्ही बाजूने छान असं हे थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. तर इथे मी जास्त तेलाचा सुद्धा वापर केलेला नाही, अगदी 2 ते 3 चमचे तेल वापरलेलं आहे. तुम्हाला जर अगदीच चमचमीत खायची इच्छा असेल तर अजून तुम्ही तेल किंवा तूप लावून सुद्धा हे थालीपीठ भाजून घेऊ शकता किंवा बटरसुद्धा लावून तुम्ही हे थालीपीठ भाजून घेऊ शकता. तर बघा, दुसऱ्या बाजूने सुद्धा आपलं थालीपीठ आता छान असं भाजलेलं आहे. दोन्ही बाजूने सुद्धा हे थालीपीठ आपलं छान असं भाजून झालेलं आहे. आता हे लगेच आपण एका प्लेटमध्ये सर्व करणार आहे. तर बघा, इथे आपलं एक थालीपीठ बनवून तयार झालेलं आहे. अशाच प्रकारे आपण बाकीच्या पिठाचे सुद्धा थालीपीठ बनवून घेणार आहेत.
तर राहिलेल्या पिठाचे सुद्धा मी थालीपीठ सर्व बनवून घेतलेले आहेत. तर बघू शकता तुम्ही इथे आपलं पालकाचं पौष्टिक असं थालीपीठ बनवून तयार आहे. हे जे थालीपीठ आहे तुम्ही ते दहीबरोबर किंवा लोणचाबरोबर सुद्धा खाऊ शकता किंवा नुसतं असंच सुद्धा खाऊ शकता. लहान मुलांच्या डब्याला देऊ शकता किंवा रात्री जर तुम्हाला काही हलकं फुलकं खाण्याची इच्छा असेल तर हे थालीपीठसुद्धा तुम्ही खाऊ शकता. रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर पुन्हा एकदा विनंती करते की माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद आणि मस्त रहा, स्वस्त रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या थंडीमध्ये चांगलं चांगलं खात रहा.